सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ येथे अखिल भारतीय किसान परिषदेची आढावा बैठक नुकतीच संपन्न झाली आहे. संपूर्ण महाराष्ट्रामधनं एकाच वेळेस कार्यरत झालेली अखिल भारतीय किसान परिषद ही एकमेव संघटना आहे. या बैठकीमध्ये शेतकऱ्यांच्या समस्यांसंबंधित महत्त्वाचे मुद्दे मांडण्यात आले. अखिल भारतीय किसान परिषद सोलापूर जिल्हा कार्यकारिणीची आढावा बैठक अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मोहोळ येथे संपन्न झाली आहे. शिर्डी येथे या संघटनेची स्थापना बावीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी सर्व जिल्हा पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये करण्यात आली आहे. अखिल भारतीय किसान परिषद ही संपूर्ण महाराष्ट्रामधनं एकाच वेळेस कार्यरत झालेली एकमेव शेतकरी संघटना आहे. या आढावा बैठकीमध्ये काही महत्त्वाचे मुद्दे मांडण्यात आलेत. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये शासनाने स्वामीनाथन आयोग तात्काळ लागू करावा, शेतीमालाला हमीभाव द्यावा, शेतीपंपासाठी जास्तीत जास्त वीज पुरवठा उपलब्ध करून द्यावा, जिल्ह्यातील सर्व कर्जदार शेतकऱ्यांचे नाव सिव्हिल लिस्टमधनं वगळण्यात यावं आणि त्यांना नवीन कर्ज उपलब्ध करून देण्यात यावं, तसेच उजनी धरण पाटबंधारे विभाग अधिक कार्यक्षम करून सोलापूर जिल्ह्यातील जास्तीत जास्त क्षेत्र सिंचनाखाली आणावे इत्यादी महत्त्वाच्या मुद्द्यांवरती या ठिकाणी चर्चा करण्यात आली आहे. तसेच काही ध्येय धोरणे मांडण्यात आली, ती म्हणजे सरकारकडनं स्वामीनाथन आयोग लागू करण्यात यावा, शेतीमालाला हमीभाव मिळणे त्यासाठी प्रयत्न करणे, कृषी साक्षरतेसाठी कार्य करणे, शेतकऱ्यांच्या मुलांना संपूर्ण शिक्षण मोफत मिळावे यासाठी सरकारला विनंती करणे, शेतीपंपाची वीज बिले माफ व्हावीत यासाठी प्रयत्न करणे, शेतकऱ्यांसाठी ज्या योजना सरकार राबवतंय त्यासाठीचे नियम आणि पात्रता शिथिल करणे, कमीत कमी कागदपत्रे आणि सुलभ नियमांनुसार योजनांचा लाभ शेतकऱ्यांना मिळावा यासाठी मागणी करणे, तसेच कर्जमाफी करणे, शेतीसाठी लागणाऱ्या निविष्ठांची विक्री ना नफा ना तोटा या धोरणाप्रमाणे किसान परिषदेच्या माध्यमामधून करणे इत्यादी मुख्य ध्येय आणि धोरणे बैठकीमध्ये मांडण्यात आली आहेत. या बैठकीमध्ये परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सुभाष चाटे, परिषदेचे पश्चिम महाराष्ट्राचे प्रदेश अध्यक्ष शहाजी कोळपे, परिषदेचे जिल्हा अध्यक्ष महेश शिंदे, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सीताराम जाधव, विनोद ताटे, सादिक पटेल, प्रीतम जगदाळे, दीपक पाटील तसेच मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
शहरामध्ये ते नेतृत्व मला दिसलं की ते असणारे आपली नोकरी सोडून त्या संघटनेकरता आपला का बहुमूल्य असणारा वेळ देत आहेत, तर आपण शेती करत करत आपण का वेळ देऊ शकत नाही, हा एक विचार मनामध्ये केला आणि आज या संघटनेमध्ये सरांच्या मार्गदर्शनाखाली येतोय. सर, व्यवस्थेबद्दल भयंकर चीड आहे लोकांच्या मनामध्ये. धोरणं जे आहेत, शासकीय धोरणं जे आहेत, भयंकर अनास्था आहे शेतकऱ्याच्या बद्दल.
आज तुम्ही काही कुठल्याही गोष्टीचे भाव जर वाढले तर डायरेक्ट आयात आणि निर्यातीवर बंदी, हे धोरण नाही असू शकत. अशा पद्धतीची विचित्र धोरण आहे, त्या धोरणावर आघात करावा लागणार आहे आपल्याला, तरच कुठं असणारा शेतकऱ्यांचा मेळ लागू शकेल. नाहीतर विचित्र आहे, कुणीही वाली या ठिकाणावरती शेतकऱ्याला राहिलेला नाही. हर एक गोष्टीच्या बाबतीत तुरीचं घ्या, आज हरभऱ्याची तीच अवस्था आहे. हरभरा निम्म्यावर येऊन टाकला, अजून यायचा आहे बाजारामध्ये हरभरा, ती विशेष अवस्था त्याची झाली. अहो तुम्हाला आयातच करायचा तर कमीत कमी आम्हाला बियाणं पेरायचं होतं, त्यावेळी जर कमीत कमी सरकारनं आयात केली असती तर पन्नास रुपयाला आम्हालाही मिळाला असता पेरायला. पेरताना एकशे वीस रुपयाला आम्ही घेतला आणि आता विकताना बाजारात पन्नास रुपयाला विकायचा. ही स्थिती आहे शेतकऱ्याची आणि याच्यावर कुठं तर आवाज उठवलाच गेला पाहिजे. म्हणून करता आपलंही काहीतरी याच्यामध्ये खारीचा वाटा असावा, म्हणून सर मी आपल्या या संघटनेमध्ये येत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मला एक आपल्याला सुचवावंसं वाटतंय की फेसबुकवर आपलं एक संघटनेचं पेज असावं आणि तिथं आहे, मला माहिती नाही सॉरी, पण त्या पेजवरती जे काय असेल ती पूर्ण महाराष्ट्रातला शेतकरी एकवट राहावा त्या ठिकाणी आणि तिथं सगळ्यांचा असणारा आवाज उठवला जावा, एवढी एक मी विनंती या ठिकाणावरती करतो. जय हिंद.
तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, सोलापूर.